नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत आषाढी एकादशीची पौराणिक कथा. वर्षभरात येणाऱ्या 24 एकादशींपैकी आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. प्राचीन काळी एकदा देव व दानव यांच्यामध्ये युद्ध पेटले होते. कुंभदैत्याचा पुत्र मृदुमान्य याने तप करून शंकराकडून अमर राहण्याचा आशीर्वाद मिळवला होता. त्यामुळे तो ब्रह्मा, विष्णू, महेश सर्व देवांवर अजिंक्य झाला होता. त्याच्या भीतीने देव त्रिकूट पर्वतावर आवळ्याच्या वृक्षाखाली गुहेत दडून बसले होते. त्या आषाढी एकादशीला सर्व देवतांना उपवास घडला आणि पावसाच्या पाण्याने त्यांना स्नान देखील घडले. अकस्मात त्यांच्या सर्वांच्या श्वासापासून एक शक्ती उत्पन्न झाली. त्या शक्तीने गुहेच्या दाराशी टपून बसलेल्या मृदुमान्य दैत्याचा वध केला आणि ही जी शक्ती देवता होती तीच होती एकादशी देवता. आषाढी एकादशी व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटले असण्याचीही मान्यता आहे.